त्याच्यामध्ये युक्तिवादामध्ये असं लिहिलेलं का त्या दिवशी ते शेजारी आहेत दोन्ही आरोपी आणि फिर्यादी तर त्यांचं असं म्हणणं आहे का ते अगरबत्ती लागण्या ते भांडण झालं ऍक्च्युअली त्यांच्यामध्ये काहीतरी पुरीपासून वाद होते फिर्यादी आरोपीमध्ये फिर्यादीमध्ये तर त्याची अगरबत्ती लागणून धूप लावून भांडणं झाली त्यांच्यात भासाभाशी झाली त्याच्यानंतर त्या आरोपी लोकांनी शुक्लांनी काहीतरी लोकांना बोलून घेतले आणि त्यांनी मग ते रॉड आणि काठ्या यांनी मारण केली त्याच्यामध्ये जो फिर्यादी त्याच्या भावाला डोक्याला जखम झाली आता ते इनिशियल स्टेजला ते पूर्वीचं जे तीनशे सव्वीस होतं एकशे अठरा दोन ते दाखल झाले त्याच्यामध्ये प्लॅनिंगचे से सेक्शन ॲड झालेले त्याच्यामध्ये शुक्ला यांनी जी त्यांच्या प्रायव्हेट गाडीला व्हेकलला जे अंबर लाईट लावलेली त्याचं सेक्शन ॲड झाले त्याच्यामध्ये आता मेहरबान कोर्टापुढे सहा जण आरोपींना प्रोड्यूस केलेलं त्यांना इतर वेपन आणि कोणी केले याच्या मागचा सूत्रधारण कोण आहे त्याच्यासाठी सहा दिवसाची पोलीस कस्टडी दिले आता उर्वरित आरोपी फरार आहे मराठी आणि याचा मुद्दा असा झाला मराठीनेचा मुद्दा असा झाला का अधिवेशनामध्ये या मॅटर बद्दल बोललं गेलं काल काल का परवा का मराठी वर्सेस आणि उत्तर भारतीय याच्या अगोदर वारंवार जे चालते कधी गुजराती वर्सेस मराठी कधी मराठी वर्सेस उत्तर प्रदेश हे जे प्रांतवाद जो सुरू झालाय त्याला सरकारने लक्ष द्यावं याच्याकडे होतं राजघटनाची योजना करताना आंबेडकरांनी बोलीभाषा मुख्य भाषा रूढी परंपरा यांचा सर्वांचा अभ्यास करून हा प्रांत बनवलेला आहे हा जो प्रांतवाद ना आता जो दिसून येतो हा पूर्वीपासून आहे भैयाला मराठी माणसाबद्दल लाखे मराठीला अण्णा लोकांबद्दल लागेल ह्या स्टेजला या लोकांनी पॉलिटिशियन लोकांनी आज ह्या स्टेजला थांबवलं नाही ते याचा उद्रेक होईल एक छोटीशी घटना नाही याच्या अगोदर घाटकोपरला तरी झालेलं तर मराठी लोकांना आम्ही काही फ्लॅट देणार नाहीत हाच तो प्रकार आहे हे धूप हे धूप लावायच्या नाही आज वकिलांनी आज पण इथे दिसून आलं ना प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल आपल्या मातीबद्दल लागेल आम्ही पण अॅक्च्युली आम्ही पण मराठी लोक बाजूला झालो आणि उत्तर भारतीय बाजार जर एज्युकेटेड लोक माणसं जर वाटली गेली प्रांतात तर हिंदुस्तान राहणार आता त्या व्हिडिओ मध्ये नेमकं कुणी मारले ते काय मध्ये स्लो मोशन मध्ये बघितलं जात नाही व्हिडिओ आणि मारताना काय मी मारतोय नंतर तू मार असं काय होत नाही तो रिपीटेडली मारलेले आता नेहमी के केलेल्या इंजुरी कोणी आता इंजुरी हा महत्वाचा नाही जो मध्ये आले आणि त्यांनी जी मारान केली त्याच्यावरून काय इंजुरी होत होती त्यानंतर पार्टे पण ह्या स्टेजला इनिशियल स्टेजला मेहरबान कोर्टाने सहा दिवस पोलीस कस्टडी